मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा महत्त्वपूर्ण निर्णय. यामुळं गौरवशाली इतिहास, समृद्ध सांस्कृतिक वैभव जगभर पोहोचेल. अनेक दशकांची मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली पूर्ण. या निर्णयाचं होतंय कौतुक. जगभरातील मराठी भाषक, मराठी प्रेमी आनंदित. संपूर्ण महाराष्ट्राला व जगभरात पसरलेल्या मराठी जनांना अभिमान वाटावा असा हा निर्णय. केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारनं गेल्या अनेक दशकापासूनची मराठी जनतेची ही मागणी पूर्ण केली आहे. अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सर्व निकष मराठी भाषेनं पूर्ण केले आहेत.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
सर, भाजप सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आज मराठीला जागतिक स्तरावर नेण्यासाठी भाजप सरकारने जो अभिजात दर्जा मराठीला प्राप्त करून दिलेला आहे, प्रथमतः आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान यांचं मी मनापासून कौतुक करतो. त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचंही खूप मनापासून कौतुक करतो. तसेच आदरणीय फडणवीस साहेब, आपले उपमुख्यमंत्री अजितदादा यांचंही खूप खूप मी मनापासून अभिनंदन करतो. कारण का गेल्या अनेक वर्षापासून मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा म्हणून अनेक साहित्यिक, समीक्षक, अनेक कथाकार, अनेक नाट्य कलावंत आणि अनेक कलावंत सातत्याने प्रयत्नशील होते आणि ही राजकीय मंडळी हीही देखील त्यांच्या परीनं ते प्रयत्न करीतच होते. पण आज खऱ्या अर्थानं या त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाला एक मुहूर्त मेढ चढली गेलेली आहे आणि मराठी भाषेला अभिजात जो दर्जा प्राप्त झालेला आहे, मराठीचा लौकिक साता समुद्रापार पोचेल आणि त्याची कीर्ती सर्वत्र पसरेल याबद्दल काही शंकाच नाही. प्रधान साहेब, मंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. मी सुधीर कोर्टीकर, मी एक कलावंत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक कन्नूलाल बिटोरे, मॉडेल कॉलेज घनसावंगी. मी सर्वप्रथम केंद्र शासनाच्या वतीने जो काही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे या निर्णयाचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने आता ही आपली मराठी भाषा देशातील प्रत्येक विद्यापीठात शिकविली जाईल. अध्ययन, अध्यापन आणि संशोधनाचं कार्य यात मोठ्या प्रमाणात होईल. खऱ्या अर्थानं ही ज्ञानभाषा आहे. खऱ्या अर्थानं मराठीचे आद्यकवयित्री महदंबापासून ते आद्यकवी मुकुंदराजपासून विवेक सिंधू ग्रंथ असेल, धवळे असतील किंवा ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असेल, तुकोबांची गाथा असेल किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता असेल, अत्यंत श्रेष्ठ असं तत्त्वज्ञान आपल्या या मराठी भाषेच्या माध्यमातून आपण आपलं मार्गदर्शन ही भाषा करते आहे आणि आज तो सोन्याचा दिवस उगलेला आहे. मला असं वाटतं की हा केंद्र शासनाचा अत्यंत स्तुत्य, अत्यंत प्रेरक आणि अभिनंदनीय असा हा निर्णय आहे.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय ऐतिहासिक असून या निर्णयाने जगभरातील मराठी भाषक, मराठी प्रेमी आनंदित झाले आहेत. या निर्णयामुळे मराठी भाषेचा गौरवशाली इतिहास, समृद्ध सांस्कृतिक वैभव जगभर पोहोचेल. मराठी भाषा ज्ञान भाषा, अर्थार्जनाची भाषा बनण्यास मदत होईल. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.